मालदेश नगरी चोवीस तास न्यूज रोखोक बातम्या आणि बरच काही खासदार प्रणिती शिंदे यांच्याकडून भीमा नदी पात्राची पाहणी नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी शासकीय अधिकाऱ्यांना सोबत घेऊन गावभेट दौरा सुरू केला असून मंगळवेढा तालुक्यातील माचनूर व पंढरपूर तालुक्यातील पुळूज या गावांना भेट देऊन गावातील ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या तसेच माचनूर बेगमपूर येथील जुनापूल आंबे चिंचोली बंधारा पंढरपूर येथील जुना दगडीपूल इथं भेट देऊन दे। भीमा पात्राची पाहणी केली उजनीतून पाणी सोडल्यामुळे सोलापूर जिल्ह्यात नदीकाठच्या गावात पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे त्यामुळे गावातील नागरिकांना सतर्क राहावे असे आवाहनही केले मानदेश नगरी ट्वेंटी फोर तास न्यूज साठी प्रतिनिधी गणेश साखरे